चंद्रपूर जिल्ह्यात मानव आणि वन्यजीव संघर्ष टाळण्याची इशारा यंत्रणा यशस्वी ठरली आहे. कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्राच्या माध्यमातून सीताराम पेठ आणि इतर बारा गावांमध्ये आभासी कुंपण इशारा यंत्रणा बसवण्यात आली आहे. या यंत्रणेद्वारे जंगलातून गावात शिरकाव करणाऱ्या वाघ तसंच इतर वन्यजीवांविषयी गावकऱ्यांना सूचना मिळते. मोबाईलमधील अलार्म वाजत असल्यानं नागरिक सतर्क होतात आणि स्वतःचा बचाव करू शकतात.
तर आमच्या गावात आता म्हणजे जंगलला लागून आहे आणि जंगल लागून असल्यामुळे जनावर कधी पण येतात, त्याच्यामुळं कोणत्याही जीवितहानी घडण्याची म्हणजे शक्यता जास्त प्रमाणात होतो. त्याच्यामुळं अलर्ट कॅमेरा लावल्यामुळे जीवितहानीचा जो प्रकार घडत होता तो खूप कमी झालेला आहे. म्हणजे जसं की कॅमेरा लावल्यामुळं एक मॅसेज येतो, तो मॅसेज साहेबापर्यंत जातो. आमच्या गावातील लोक आहेत, पी आर टी लोक, त्यांना मॅसेज जातो आणि ते लोक आम्हाला येऊन सांगतात की बाबांनो, आपल्या गावात वाघ घुसलेला आहे किंवा वाघ जवळपास आलेला आहे, बिबट जवळपास आलेला आहे, अस्वल जवळपास आलेला आहे, तर तुम्ही इकडे तिकडे हिंडू नका किंवा तिकडे जाऊ नका, अशा प्रकारचा आम्हाला मॅसेज देतो. त्याच्यामुळे आमच्या गावातील लोक सतर्क राहतो. त्या कॅमेरा ट्रॅप लावल्यामुळे हा आमच्या गावाला एक फायदा झालेला आहे.
ही यंत्रणा क्लाउड आधारित असल्यानं देखभालीचा खर्च मोठा आहे. मात्र या उपक्रमाला यश मिळाल्यानं मानव वन्यजीव संघर्षग्रस्त गावात अशी यंत्रणा उभारण्याची योजना दृष्टीपथास आहे.
तर या व्यवस्थेमुळे कुठलाही प्राणी जंगलाच्या दिशेकडून गावाच्या दिशेकडे येत असेल किंवा गावाच्या जवळ येत असेल आणि तो प्राणी वाघ, अस्वल किंवा लेपर्ड अशा प्रकारच्या कॅटेगरीमध्ये असेल ज्याचा मनुष्याच्याशी संघर्ष होऊ शकतो, तर त्याची पूर्वसूचना लगेच त्याच क्षणाला त्या अलर्ट सिस्टमवरती आपल्याला मिळतं आणि पुढची जी काही दुर्घटना होण्याची शक्यता असते ती आपल्याला टाळता येते. तर या सिस्टमच्या आधारे आमचा प्रयत्न असा आहे की या संपूर्ण परिसरामध्ये घडणाऱ्या अशा प्रकारच्या ज्या घटना आहेत संघर्षाच्या त्या शून्यावरती आणाव्या आणि मानव आणि वन्यजीव याच्यामध्ये सहजीवनाचं जे नातं आहे ते अधिक सुदृढ करावं, जेणेकरून वन्यजीव संवर्धनाला बळ मिळेल.
वन्यजीवांच्या हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या अथवा जखमी झालेल्यांना शासन पंचवीस लाख रुपये नुकसान भरपाई देतं. मात्र कृत्रिम बुद्धिमत्ता यंत्रणा उभारल्यानं ही गुंतवणूक आगामी काळात वनव्याप्त क्षेत्रात ग्रामस्थांचा जीव वाचवण्याच्या कामी येणार आहे.